नमस्कार मित्रांनो, तुमचं Exam Center या यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये समाज कल्याण विभागात म्हणजेच सरळसेवा भरती अंतर्गत जी जाहिरात निघते त्या ब- भरतीचे परीक्षा वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. यामध्ये तुमचे कोणत्या पोस्टसाठी कधी पेपर होतील, त्यामध्ये परीक्षा पॅटर्न कसा असेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही सरळसेवा भरतीची माहिती अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. चला तर आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे तुम्ही बघू शकता, समाज कल्याण विभागाअंतर्गत प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. यामध्ये त्यांनी वर्ग तीन या पदासाठी भरती काढलेली होती. यामध्ये वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला म्हणजेच वॉर्डन महिला, गृहपाल सर्वसाधारण पुरुष, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, त्याचबरोबर लघुकंठलेखक अशा पदांसाठी त्यांनी भरती काढली होती. यामध्ये त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. आता त्यानंतर ऑनलाईन परीक्षा कम्प्युटर बेस्ड तुमची पेपर होतील. हे पेपर चार मार्च दोन हजार पंचवीसपासून ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत घेतली जातील. इथे तुम्ही बघू शकता, तुमचे खालीलप्रमाणे वेळापत्रक आहेत. म्हणजेच चार मार्च दोन हजार पंचवीसपासून तुमची परीक्षा चालू होईल. सुरुवातीला गृहपाल अधीक्षक महिला म्हणजेच वार्डन महिला यांचा पेपर होईल. हा पेपर तीन शिफ्टमध्ये कंडक्ट केला जाईल. पहिली शिफ्ट नऊ ते अकरा, दुसरी एक ते तीन आणि तिसरी शिफ्ट पाच ते सात अशा तीन शिफ्टमध्ये पेपर कंडक्ट केला जाईल. पहिले चार, पाच, सहा आणि सात तारखेपर्यंत गृहपाल महिला म्हणजेच वॉर्डन महिला यांचा पेपर कंडक्ट केला जाईल तीन शिफ्टमध्ये. त्यानंतर सात तारखेलाच दुसऱ्या शिफ्टला वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक यांचा पेपर कंडक्ट केला जाईल. त्यानंतर दहा मार्च रोजी गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण म्हणजेच यामध्ये पुरुष यांचासुद्धा पेपर कंडक्ट केला जाईल. त्याचबरोबर खालील खाली पण बरेच पोस्ट आहेत. वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या पोस्टचा पेपर होणार आहेत. यामध्ये तुम्ही कुठल्या आता तुमचं हॉल तिकीट हे पंचवीस फेब्रुवारी रोजी तुम्हाला तुमच्या ईमेलद्वारे किंवा एस एम एसद्वारे तुमच्या मोबाईलमध्ये पाठवण्यात येईल. त्यानंतर तुम्ही तिथे उघडून बघितल्यानंतर तुमचं टाईम टेबल्स, डेट, सर्व पोस्ट तुम्ही कुठल्या पोस्टसाठी अप्लाय केला आहे ती सर्व माहिती तुम्हाला त्या हॉल तिकीटवर मिळून जाईल. त्यानंतर तुम्ही ह्या एकदा ह्या डेटचा फोटो काढून किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमचं पेपर कुठल्या दिवशी आणि कोणत्या शिफ्टमध्ये आहे.
ते तसं हॉल तिकीटवर सुद्धा नमूद केलेलं असतं. त्याचबरोबर तुमच्या माहितीसाठी एकदा तुम्ही ह्या स्क्रीनशॉटचा स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. आता आपण Exam pattern बघणार आहोत. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, थोडा वेळ गेला तरी चालेल, पण हा पॉईंट लक्ष देऊन ऐका. यामध्ये तुम्हाला चार सब्जेक्ट असणार आहेत, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि गणित आणि बुद्धिमत्ता असे चार सब्जेक्ट असणार आहेत. यामध्ये सुद्धा चार सेक्शन असणार आहेत, section A, section B, section C आणि सेक्शन डी. यामध्ये प्रत्येक सेक्शनला, प्रत्येक ग्रुपला पंचवीस प्रश्न असणार आहेत. त्यासाठी सेक्शनल टायमिंग तीस मिनटं असणार आहेत. म्हणजेच चार सेक्शनचे शंभर प्रश्न झाले, एका प्रश्नाला दोन गुण असणार आहेत, म्हणजे तुमची दोनशे गुणांची एक्झाम होणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन तासाचा कालावधी असणार आहे. म्हणजे तुमची आता सरळसेवा भरती अंतर्गत एक्झाम होते, तर प्रत्येक सेक्शननुसार त्या प पेपरची काठीण्य पातळी ही वाढत जाणार आहेत. म्हणजे तुमचे आता सेक्शन ए चालू झाला तर तुम्हाला तीस मिनटं सेक्शन एलाच द्यावं लागतील. त्या त्यामध्ये काही प्रश्न तुम्हाला आले तर आले, नाही तर नाही, परत तुम्हाला त्या सेक्शनमध्ये येता येणार नाही. पड परत पुढच्या सेक्शन बीमध्ये जाऊन तुम्हाला सेक्शन डीमध्ये पण जाता येणार नाही किंवा सेक्शन एमध्ये पण जाता येणार नाही. तुम्हाला सेक्शन टायमिंग दिलेलं आहे तीस मिनटं, त्या सेक्शनला द्यावंच लागतील आणि त्यातले प्रश्न सोडावेच लागतील तुम्हाला. या एक्झामसाठी तुम्हाला दोनशे मार्कापैकी दीडशे मार्क प्लस मेरिट लागणार आहे. त्यामुळे या एक्झामचा चांगला अभ्यास करा आणि चांगल्या मार्काने पास व्हा. आपल्या टीम एक्झाम सेंटरकडून तुम्हाला या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा, ऑल the best. आणि सरळसेवा भरतीची माहिती अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.